मायांचं काही डोक्यात नुसतं काही संशय घेणंच असतं काही नाही.
नाही हो, अहो हे तर अख्खे खोट्यानी भरलेले आहेत. हे खोटं काय बोलत नाही, अख्खे खोट्यानी भरलेले आहेत.
काय नाही पाय तुझं आता काय नाही.
आणलं आणलं ना मला लग्न करून, मग सोडायला पण यायचं.
तुझं म्हणणं काय आहे, दुसरं लग्न करू का?
हा, तुम्ही हे मला बोलून नाही दाखवायचं. नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता सगळं काम आवरले आणि मी बसलेली होते, तर असंच म्हटलं काय करणार ना बसून बसून, म्हणून नवऱ्याचे डोकं खावं, पण नवऱ्याच कसलं तरी काहीतरी खातोय. ओ काय करताय
अरे दोरा आहे ना इकडे आलो होतो.
बघा, हे असे म्हणजे मला असं सगळं काम आवरून निवांत असं बसायला यावं असं वाटलं काही असं काहीतरी करत असते. काय रोमॅन्टिक व्हायचं यांच्यासोबत? सगळे मला बोलत असतात रोमॅन्टिक बोलत जा, रोमॅन्टिक काय बोलायचं.
रोमॅन्टिक बोलायचा टाइम असतो. हा टाइम कोणता आहे बघ बरं.
<laughs> हा रोमॅन्टिकचा बोलायचा टाइम नाहीये म्हणा, बरोबर आहे.
रोमॅन्टिक बोलायचा टाइम लागतो, त्यानंतर वेळ लागतो तसा.
वेळ म्हणजे माझं सगळं काम आवरून मी असेच बसायला आले होते. बरं जाऊ दे, बसतेच ग बाई बाई. माझं
तिकडं बस तिकडं. हा इकडं नको बसू मला खेटून, मला लय राग येतो तू खेटून बसल्या.
काय खेटून बसायचं दिसतंय.
तिकडं बस ना.
ठीक आहे, एकतर कॅमेरा फिरवता येत नाही, हा मोठा प्रॉब्लेम आहे.
तिला काहीच येत नाही माहिती आहे का, तिला काहीच येत नाही मित्रांनो.
नाही येत मला काही,
काय सांगायचं तुम्हाला.
नाही येत, नाही येत. काय करणार तुम्हाला तरी काय येतो, काय येतं तुम्हाला?
बालपणीतले
चालले मला सांग.
जे तुला येत नाही का ते मला येतं.
हां, तुम्हाला यांना काहीच येत नाही. चपात्या लाटता येतं का?
हो
खोकला येतोय?
हा ना, भाजीत तेल मोकर टाकलं हिने. मित्रांनो तुम्हाला सांगू का, असं वाटतं उगाच लग्न केलं माहिती आहे का.
शांत बसा, बाहेर तेलकट काहीतरी खाऊन आले. हो अगं बाई.
हा ना, माझे जे जुनी मैत्रिणी वगैरे आहे ना, ते मला खरंच लय मिस करतात. त्यांनी असं
हे राम माताजी, हे काय ऐकतेय मी, हे काय ऐकतेय मी?
खरंच ना, खरंच ना, हे
कोणत्या मैत्रिणी आहेत त्या? मला नंबर द्या, मी सांगते किती मिस करते. बंद होतील मिस करायच्या.
नाही खरंच ना मित्रांनो, मला म्हणजे माझ्या मैत्रिणी होत्या ना, आम्ही कॉलेजला वगैरे शाळेत वगैरे सोबत.
बरं ऐका माझं, आता तुम्ही सांगितलंच आहे ना मला, तर मग हे पण सांगून टाका किती जवळच्या मैत्रिणी. नॉर्मल, मी तुम्हाला काहीच बोलणार नाही, एकदम नॉर्मल सांगून टाका.
मायांचं काही डोक्यात नुसतं काही संशय घेणंच असतं काही नाही.
नाही हो, संशय नाही, नाही.
आणि खरंच ना मला तुला बघा, <clears throat> मला आहे ना माझी किती माहिती, मला 20 मैत्रिणी होत्या अख्ख्या कॉलेजमधल्या.
सेकंड इयरच्या त्या वेगळ्या होत्या, परत फर्स्ट इयरच्या वेगळ्या होत्या.
लय फेकू राहिले बरं का आता.
फेकून नाही राहिलो, खोटं वाटतं तुला? आता फोन लावून आणि बोलायला देईन तुला.
द्या ना सगळ्यांना, कशी वहिनी बोलायला लावते की नाही मला मग सांगते.
हां, असं नाही करायचं, वहिनी बिहिणी काही नाही बोलायचं. ते म्हणतात भूमिका कशी आहे, म्हणलं भारी आहे. तिला बोललो का, मी म्हणलो का तिला, तुला माहिती आहे का माझं लग्न झाले?
काय भूमिका बोलायचं काम.
अरे सोड्या, तू लग्न केलं म्हणे, तू बोलवलं पण नाही म्हणे. बघ
काय यांनी आमच्या लग्नाला येऊन काय केलं असतं काय माहिती.
अगं काय केलं असतं.
तसे माझे भरपूर मित्र होते माहितीये का तुम्हाला? एक से बडकर एक मित्र होते माझे. विकू किती मैत्रिणी होते तुमच्या? 20 ना?
हम्म.
25 मित्र होते माझे, 25 अख्ख्या कॉलेजमध्ये. कळलं का?
खरंच ना. आणि आम्ही मित्र मैत्रिणी पण असलो ना, असं डायरेक्ट गळ्यात हात घालून फिरायचं फिरायचं, इकडं जाय तिकडं जाय.
मी डायरेक्ट सगळ्यांच्या कडेवर बसून जायची.
हा मग मी बसत नव्हतो ना कडेवर, कारण की माझं वजन लय होतं. <laughs> कंबर बिंबर मोडून गेली मग काय करायचं. आणि मी तर खोटं नाही बोलतो तुम्हाला, आम्ही म्हणजे अशी पार्टी बिर्टी करायला गेलो ना, इकडं ना जाय फिरायला तिकडं जाय फिरायला, मस्त असं डोंगरा डोंगरात फिरायला गेलो का मग.
आम्ही पण जायचो माहिती, लय फिरलो आम्ही.
हा तुमच्या मुंबईत तुला डोंगर.
डोंगर नाही, लय ठिकाणी फिरलो आम्ही.
हा
बाकी समुद्र किनारा, बीच वगैरे, हॉटेल्स वगैरे, आपण काय म्हणतात त्याला, मूवीला गेलो असं, शॉपिंगला वगैरे. हा लय फिरलो. हा मला दिवस आठवले देवा.
असं काहीच नाही मित्रांनो, हिचं माहिती आहे का, हिला आहे का, हिला तुम्हाला खोटं नाही सांगत, हिला कल्याणमधले फक्त ठराविक रोड माहिती आहे.
हे खोटं आहे, साफ साफ खोटं आहे. जर समोर हे गाडी चालवत असतील तर मी ह्यांना सांगते इकडं वळा, तर ते इकडंच वळते. मग मी काय करू? काय नेहमी चुकवत्या रस्त्यात, तर मी तरी काय करू सांगा मला. मग मी म्हटलं मला त्या गाडी चालवायला, तर मला पण देती नाहीत.
हिला फक्त काय उमे, तुला फक्त काय माहिती माहिती आहे का, खडकपाडा. हा त्याला सरळ जर कॅमेरा असं सरळ, हा खडकपाडा माहिती हिला. त्यानंतर
यांना काही डोंबलं माहितीये, भंडारदऱ्याला घेऊन गेले त्या दिवशी, बस तेवढंच माहितीये. त्याच्यात अख्खं एवढं फिरवलं मला, मोकर पाय दुखले, काहीच नाही मज्जा आली त्याच्यात. माझी चप्पल तुटली, काही मज्जा नाही आली मला, कळलं ना तुम्हाला? आणि लय मैत्रिणी फिरू फिरू वाटत असेल ना तर जा फिरायला घेऊन. मला असं हे मैत्रिणी मैत्रिणींचं सांगायचं नाही, कळलं ना?
काय जळालं रे
जळत बिळत काय नाही, तुम्हाला बरोबर जळवीन मग.
आता वाशीवर राहिला पार जळायला.
हा धरा फोन, धरा तुमचा फोन, धरा फोन, धरा फोन, धरा.
नाही करायचं जे खरं आहे ते खरं, जे खरं आहे ते खरं, आपण खोटं अजिबात बोलत नाही. आपण खरंच तुम्ही पाहिलं ना मागच्या वेळेस तुम्ही बघायचं
अहो हे तर अख्खे खोट्यानी भरलेले आहेत, हे खोटं काय बोलत नाही, अख्खे खोट्यानी भरलेले आहे तुम्ही. मला नका सांगू मैत्रिणी म्हणे, त्या मैत्रिणी आहे तो कोण मैत्रिणी आहे ना तुम्हाला सांगते.
भूमी
तुम्ही फक्त फोन करा मला सांगते मग तुम्ही कुठं फिरायला जात होते आणि नाही ते.
नाही ग, असं काय ऐकू नको माझ्या बायकोच. हा फिरायला जायचं.
तू फोन कर ग, ए, कोण आहे तू, तू का तुम्ही कोण असता त्या सगळ्या जणी फोन करा मग सांगते तुम्हाला.
असं नाही बोलू भूमी, मैत्रिणी तुझ्या अगोदरच्या मैत्रिणी माझ्या होती.
मग बसा ना मांडीवर घेऊन, मला कशाला सांगू राहिले?
होय, मांडी दुकान माझी. मी खरं सांगतो मित्रांनो, आता म्हणजे मी पण अशी वाट बघतोय भूमी कधी जाते माहेरी जरा सणासुदी.
हे मला असं सांगायचं नाही. थांबा ना, मम्मीला येऊ द्या, मम्मींना येऊ द्या, सांगते मी बरोबर. आत्ता निघून जाईन, कळलं ना? आत्ता लगेच निघून जाईन.
काय पाहिलं ना?
हा जायचं, मला सोडायला यायचं तिथपर्यंत.
काय नाही पाय तू जाता काय नाही जाणार नाही.
आणलं आणलं ना मला लग्न करून, मग सोडायला पण यायचं का मला पाठवायचे म्हटल्यावर.
हम्म. नाही नाही, तुझं तू जायचं, इथं बस बघायची रात्रीची, बुकिंग करून देईन मी आणि जायचं मी इकडं मस्तपैकी फिरायला फिरायला जाईन, लई एन्जॉय करेन.
काय बुकिंग बिकिंग नाही. अहो यांना काय माझी गरज नाहीये माहितीये का?
तुला माहिती आहे का भूमी?
आयुष्यात या माणसाने माझी कधी गरज केली नाहीये. वर्ष होईल आता लग्नाला वर्ष, पण यांनी माझी कधी किंमत केली नाही. ह्यांना लय मैत्रिणी आठवत्या, रात्रीच्या स्वप्नात पण मैत्रिणीच येत असत्या. गिळायला यांना मैत्रिणीच देतात वाटतं, बाहेर डबा आणून देत्या का काय माहिती, घरी बोलवून देत्या.
उद्या म्हणशील त्या हॉटेलला तुम्हाला खायला जायचं, तुम्ही त्याच्या पैसे राहता का? काही नका बोलू का. तुला सांगू का, एक मैत्रीण, खोटं नाही बोलत भूमी, खरं सांगतो बरं का. एक मैत्रीण होती, ती म्हणे अरे नाही, ते नाही सांगणार मी.
सांगा ना, नाव काय तिचं? नाव घ्या, नाव नाव घ्या, नाव.
नाही, चांदीच्या ताटात राखणार का मग?
ओ, ओ, ओ. नाव नॉर्मल तिचं नाव सांगा म्हणलं.
नाही बाबा.
तिचं नाव उखाणात नाव नव्हतं घ्यायला सांगितलं. एवढे काय लाजते कोण आहे ही, एवढे काय लाजू लाजू बोलत्या.
काय अगं तसं नाही, कसं वाटलं ते?
देवा, तुम्हाला लग्नाच्या आधी जर मला माहित असतं ना तर अशा डेअरीवाल्या माणसासंग लग्नच नसतं केलं मी, कळलं ना?
हा, तवा नव्हती मला डेअरी, आता लग्न करून डेअरी झालेली.
हा मग आभार माना, आभार.
तेव्हा होतो मी एकदम सुकडा बुकडा बुकडा. आभार बिभार नाही.
तूप खाऊ खाऊ घालूच डेअर सोडवली तुम्हाला, कळलं ना?
हम्म.
त्यांनी घातलं असतं मग काय खाऊ काय माहिती, ए काय असं काय चवच खाऊ घातलं असतं काय माहिती.
खाल्ला असतं काय का होईना, खाऊ घातला असतं ना त्यांनी. म्हणजे तुला काय माझ्या मैत्रिणीला नाव नको ठेवा.
अहो यांनी जर दुसरे कुणाशी लग्न केलं असतं ना, यांना या घरात जागा नसती भेटली. कारण लग्न आधीपासूनच मीच होते मम्मींच्या मनात, कळलं ना? मी सोडून कोणी मम्मींनी कोणाला घेतलंच नसतं घरात, कधीच नसतं घेतलं.
मम्मीला माहिती ना माझ्या मैत्रिणी.
मम्मींना लाख माहिती असतील, पण त्यांनी सून म्हणून कुणालाच घेतलं नसतं. ही भूमिका वाकचौरे सोडली ना, ही भूमिका वाकचौरे सून आहे या घरची 2 नंबरची, ऐकलं का यांच्या मैत्रिणींनो?
ए!
आणि हिची जागा कोणी घेऊ पण नाही शकणार,
नका घेऊ हिची जागा,
घेऊ पण नाही शकणार, कळलं ना?
हिची जागा नका घेऊ. पण आता आता झालंय माझं लग्न, आता नका. आता मग कोण मला म्हणलं नाही बाई मी तुझ्यासोबत लग्न करणार होते, तू का भूमीसोबत लग्न केलं, असं मला कोणी काही बोललं नाही.
हा नाही म्हणू तर द्या ना, मग सांगते त्यांना.
पण मी तुला सांगतो, एक पोरगी म्हणली काय तुला काय आवडली म्हणे भूमी अशी काय आवडली म्हणे.
शांत बसता का?
मी म्हणलं माझं प्रेम आहे. काय नाही, अवघड आहे लय. म्हणजे प्रेम
तुम्हाला लग्न करायचंय तर जाऊ शकता तुम्ही, मला काही हरकत नाहीये.
म्हणजे तुझं म्हणणं काय आहे, दुसरं लग्न करू का?
हा तुम्ही हे मला बोलून नाही दाखवायचं. तुम्हाला लय आतून उकळ्या फुटत्या दुसऱ्या लग्नाच्या, सतत बोलत असता लग्न लग्न.
तुझं अरमान मलिकचं लग्न केलं बघ त्याने दुसरं अजून एक.
आज तर
हा.
तुम्हाला करायचंय?
हा.
ओके, सूट दिली मी तुम्हाला, करू शकता.
एकच मोकर डोकं खाऊ राहिली, ती दुसरी आलं तर किती डोकं काय नको बाई असं आहे असं जरा आहे.
नाही, ती तुमची मैत्रीण असेल ना, गोड गोड मैत्रीण, काय भूमीशी लग्न केलं म्हणणारी ती फिंदरी असेल ना.
हा ना. अरे कशी म्हणते.
अहो तिचा नंबर आणि नाव सांगा मला, मग सांगते मी तुम्हाला.
तिचा नंबर नाव काय करायचं मित्रांनो, बघा असं करते माहिती आहे का, ब्लॅकमेल करते मला.
अहो नंबर सांगा आणि नाव सांगा, मग सांगते बरोबर. तिला पण सांगा आणि तुम्हाला पण सांगा, कळलं ना? थांबा ना, मम्मींना आता फक्त मम्मींना सांगायचं उशीर आहे, मी लगेच जाऊन मम्मींना सांगणार आहे ही गोष्ट.
ए नाही सांगते.
मग बघा असा मार बसन ना, सगळ्या मैत्रिणी डोक्यातून निघून जातील.
नाही जाते, जाते जाते. नाही लय अवघड मित्रांनो, हिचं ना काही खरं नाही. हिचं लय अवघड आहे हिचं भूमीचं भूमी.
ठीक आहे, मी असं आज किती किती त्रास दिला यांनी मला.
चालेल नकली पण कशी रडते. हा ना भेंडी. जाय बाई कोणाला सांगितलं त्याला सांग बाई. हा
थांबा ना, चालले चालले मी आता, खरंच चालले.
हा जाय बाई.
जाईन थोड्या वेळाने, जाणारच आहे पण मी जाणारच आहे मी, खरंच जाईन बर का.
जाय बाई. जे आहे ते खरं बोललं तर रागायचं. फक्त मी तुला माझं मत मांडून दाखवलं. मी तुला
तुमचं मत नका मांडू मला, कळलं ना? तुमच्या मताची गरज नाहीये मला अजिबात.
मी हिला म्हणलो का
तुम्हाला हे गोडी गोडीत हे काय आहे ना, आता गोडी गोडीत चाललं होतं मस्करी मस्करी, थोड्या वेळाने video पण झाला का अजून सिरियस होऊन बोलतील हे, मैत्रिणींचं सगळं सिरियस होऊन सांगतील. म्हणजे यांच्या मनात उकळ्या फुटून राहिल्या का काय काय माहिती.
काय नाही, गॅस बारीक करून ठेवले मी.
<laughs> नाही थांबा ना,
भूमी गप नाही, कशाला डोकं खाती घेण्या देण्याचं.
मी लय केलंय तुम्ही माझ्या भोवती, बस यार बस, मला वैताग आलाय.
बघा आता एक वर्ष होत आले लग्नाला.
मी मस्करी नाही, वर्ष झालं म्हणजे यांना कळायला पाहिजे की एवढी चांगली बायको असताना हे का कोणत्या मैत्रिणीशी बोलतात ते, कशाला? रात्री पण फोनवर बोलत होते कुणाशी तरी, मी ऐकलं होतं आवाज, आणि मला सांगितलं सचिन दादा आहेत.
सचिन दादाला पण माहिती माझ्या मैत्रिणी चांगल्या.
त्या सचिन दादांना पण बघून घेईन व्यवस्थित, कळलं ना?
हा.
हा थांबा तुम्हाला सांगते.